नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. तर 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ येणार आहे तुम्हाला आणि हा व्हिडिओ स्किप न करता पहा. तर ही वेळ आहे संध्याकाळची. काल मी डायरेक्ट दुकानातून मार्केटमध्ये गेले, कारण भाजीपाला काहीच नव्हता. तर सर्व म्हणजे <laughs> मला लागतो तो भाजीपाला घेऊन आले, कारण हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या भाजीपाल्याचे प्रकार असतात. तर जे जे लागत होते ते ते मी घेऊन आले आणि भाजीपाला तसाच ठेवला, कारण स्वयंपाक व्हायचा होता माझा. तर मग पहिले स्वयंपाक बनवून घेतला आणि त्यानंतर मग जेवण करून घेतलं मी आणि मग बसले. तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, तर त्याचे दाणे काढत बसली आणि दाणे काढून झाल्यानंतर मग भाजीपाला काढला पूर्ण. आणि खूप छान भाजीपाला होता मार्केटला काल. रविवार बाजार तर असतोच आमच्या इथे, पण मेथीची भाजी, चवळीची भाजी, सांबार, मुळे, गाजर सगळं भाजीपाला होता. तर मी मेथीची भाजी, पालक भाजी, ब्रोकोली, पेरू, मिरची, सांदवालाच्या शेंगा, आलू, कांदे सगळं घेऊन आली भाजीपाला मार्केटमधून. त्यानंतर मग दुकानातून यांना बिस्किट लागत होते खायसाठी सकाळी, कारण नाश्ता करून जात नाही हे, चाय बिस्किट घेऊन जातात. तर मग बिस्किट पण घेऊन आले दुकानातून. आणि मी असा पूर्ण किराणा नाही भरत एका वेळेस, कारण घरी दुकान असल्यामुळे जो लागतो तो तो किराणा घरी घेऊन येते मी. तर बिस्किटमध्ये 2-3 प्रकार घेऊन आले होते, मारीगोल्ड, पार्लेजी, हॅपी हॅपी, क्रीमचे असे 2-4 प्रकार घेऊन आले बिस्किटचे. आणि हे आत्ता आले होते दुकानातून, 10:30 वाजले होते. तर हे बसले होते जेवण करायसाठी. आता तुरीच्या शेंगाचे दाणे पूर्ण काढून घेतले होते, फक्त आता मेथीची भाजी, सांबार खुडायची राहिली होती. तर आता मी ते उद्या खुडते, फ्रीजमध्ये ठेवून देते आज पॅक करून. आणि बाकीचा सर्व भाजीपाला पूर्ण साफ करून घेतला, धुवून स्वच्छ करून ठेवून दिला आणि आता उद्या सकाळी भरणार मी फ्रीजमध्ये पूर्ण भाजीपाला.
जेवण होत नाही आमचं. एकीकडे TV, एकीकडे जेवण. चला तर मग आता 11 वाजले, झोपा लागते लवकर, कारण पुन्हा सकाळी उद्या लवकर उठायला लागते. भेटू उद्या सकाळी मग आता.
ही वेळ आहे सकाळची. हे ड्युटीवर गेले आणि माझी आता कामाला सुरुवात झाली. तर आता मार्गशीर्ष पण सुरू झाला आजपासून. तर मार्गशीर्ष महिन्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता कामाला सुरुवात करते मी, कारण झाडझूड, फरशा, कपडे सगळे कामं बाकी होते. फक्त यांना दाण्याची भाजी आणि पोळ्या बनवून दिला. आणि वैष्णवी तर म्हणाली का मला मसाला भातच पाहिजे. तिला मसाला भात इतका आवडतो दाण्याचा, कारण दाणे कसे हिवाळ्यातले हिरवे दाणे असते, त्यामुळे खूप छान लागते मसाला भात. आणि मग आपण वाटाणे फ्रोजन मटर वापरले आणि वाळलेले जरी वाटाणे वापरले तरी त्याचा मसाला भात तेवढा खास होत नाही. म्हणून तिला हिवाळ्याच्या या ऋतूमध्ये ना तिला मसाला भात खूप आवडतो. म्हणून ती दाणे आणले की मसाला भातच कर म्हणते ती. तिला दाण्याची भाजी आवडत नाही, पण मसाला भात खूप आवडतो. तर म्हणून आज आता मसाला भातच बनवणार आहे पुन्हा मी आज. तर साफसूफ सुरू असताना इतका चिमण्यांचा घोळका आला, 10-12 चिमण्या होत्या आणि खूप आवाज करत होत्या. म्हणून मी बाहेर निघून बघितलं काहीतरी असेल बा म्हणून. कारण कधी कधी काय होते, माझ्या अंगणामध्ये ना 2-3दा साप येऊन गेला मोठावाला, मोठे मोठे 2-3दा आले. तर म्हणून मला भीतीच वाटली, म्हणून मी बाहेर निघून पाहिलं तर चिमण्या फक्त अशाच गडबड करत होत्या आणि 10-12 चिमण्या एकाच ठिकाणी घोळका करून होत्या. तर म्हणून मग मी बाहेर निघून पाहिलं तर त्या अशाच भांडत होत्या. तर तुम्हाला म्हटलं मी माझ्याकडे 5 प्रकारचा मनी प्लांट आहे म्हणून. तर बघा, या आधी दाखवले ते हा तिसरा प्रकार आहे. हा एक, याच्या साईडने आहे 2 आणि हा 3. म्हणजे एक पांढऱ्या शेडिंगचा आहे, एक साधावाला आहे आणि हा एक तिसरा आणि हा चौथा. हा लांब पानाचा असतो आणि बिलकुल छोटा होतं, एवढंसं मूड होतं. तर मी लावला तर असा वेल त्याचा पसरून राहिला, आता एवढा झाला आहे. तर मोठा माहीत नाही कधी होईल ते. तर आणि एक तो काल दाखवला होता बघा तुम्हाला, तो म्हणजे मधामधात छिद्र राहते त्याला, त्याला धरून 5, असे 5 प्रकार आहे मनी प्लांटचे माझ्याकडे. आणि हे झाडं बघा किती सुंदर दिसत आहे, असं वाटते की त्या झाडांकडे पाहतच राहावं. मला झाडं खूप आवडतात, पण खाऱ्या पाण्याने काही राहत नाही म्हणून मी काही खूप सारे लावत नाही, फक्त जे राहते तेच लावते. कारण माझे पामचे झाडं पूर्ण खराब झाले. आणि हा आहे, याला फाटका मनी प्लांट म्हणतात. तर हा पण छान गेला वेला. आणि हे झाड गणपतीच्या वेळेस बापूजींनी तोडून टाकलं होतं, परंतु मी याला ग्लासमध्ये ठेवलं होतं काचेच्या. इतके छान मुळं फुटले आणि पानं पण नवीन नवीन फुटत चालले आहे त्याला. जुने पानं पिवळे पडतात आणि नवीन पानं छान येते वरती वरती. तर अशा प्रकारे एवढं झाड झालं आहे ते आता, आणि काचेच्या ग्लासमध्येच आहे आणि इतके सुंदर त्याला मुळं फुटले आहे की खूप छान. आता मला याला कुंडीमध्ये लावायचं आहे, पण कुंडीत लावायचं माझं काही मन होत नाही, कारण घरातच कुंडी जर घरात ठेवली तर ते पाणी थोडं ना थोडं तरी सांडतेच खाली, म्हणून मी कुंड्या घरात ठेवत नाही. झाडांच्या सगळ्या बाहेरच आहे कुंड्या. आणि हा देवांशचा फोटो आहे, आम्ही माउंट अबूला गेलो होतो ना तेव्हा काढला होता हा फोटो. तर आता राहिलेली साफसफाई पुन्हा सुरू केली.
व एक सांगायचं आहे तुम्हाला
मग की आपण जो TV पुसतो तो ओल्या फडक्याने कधीही पुसू नका, कारण हिमाचा TV खराब झाला तेव्हा त्या TVवाल्यांनी सांगितलं की ओल्या फडक्याने TV पुसायची नाही, कारण आपण जसा मोबाईल ओल्या फडक्याने पुसत नाही किंवा त्याच्यावर पाणी सांडलं तरी लगेच हे करून टाकतो, त्याचा डिस्प्ले जाण्याची शक्यता असते मोबाईलची. तसंच TVचं पण आहे, TVला जरी थोडंसं पाणी लागलं तरी त्याचा वरचा भाग खराब होऊन जातो म्हणे तो TVवाला, असं TVवाल्यांनी सांगितलं. तर त्याच्या आधी पण मी काही ओल्या फडक्याने TV कधीच पुसायची नाही, परंतु सांगत आहे मी तुम्हाला एक. तर TV पुसून घेतली पूर्ण, छान फर्निचर पुसून घेतलं, कारण फर्निचर हे रोजच पुसावं लागते, कारण काळा डस्ट खूप आहे आमच्या इकडे, कोयला प्लांट असल्यामुळे जवळच हायवेवर कोयला प्लॅन्ट आहे, त्याचा डस्ट इतका येतो की रोजही पुसावं लागते. आणि एक दिवस जरी नाही पुसलं तरी दुसऱ्या दिवशी असं पूर्ण घर काळं काळं होते. रोज झाडझूड, रोज फरशा आणि एवढ्याही घराच्या फरशा पुसा लागते. एवढंही घर म्हणजे एकूण सहा रूम आहे, म्हणजे kitchen, hall, dining room, bedroom, मागे पुन्हा दोन रूम आहे, पुन्हा जिन्याच्या खालची जागा, पोर्च, एवढे सारे झाडझूड आणि एवढे साऱ्या फरशा. एवढं करून करून दमायला होतं काम करून, पण करावंच लागते. दमून कसं चालेल? तर असो, आज जरी आपण ते काम पेंडिंगवर टाकलं, म्हणजे आज जर आपण फरशा नाही पुसल्या तरी उद्या ते आपल्याला पुसावंच लागते. म्हणून जेव्हाचं तेव्हा काम करत जात गेलं की तेवढं घर खराब होत नाही आणि वरच्यावर पुसत गेलं की खूप सारा डस्ट बसत नाही. म्हणून वरच्यावर फडकं मारत राहायचं आणि साफसफाई करतच राहायची. तर घराची साफसफाई कितीही केली तरी ती काही संपत नाही. आणि आपण कितीही मशीनही घेतल्या, व्हॅक्यूम क्लीनर घ्या, काहीही घ्या, तरी व्हॅक्यूम क्लीनरसुद्धा आपल्यालाच चालवावं लागते. आपल्यालाच ठिकठिकाणी धरून पकडून त्याला पुन्हा इलेक्ट्रिकचा प्लग लावा आणि त्या वस्तू काही बिना याच्या म्हणजे इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या नाही. इलेक्ट्रिकशिवाय कशाचाही पर्याय नाही. आपण इलेक्ट्रिक वस्तू जेवढ्या वापरू तेवढं ते कठीणच आहे, कारण आता ना शॉक लागण्याची इतकी भीती वाटते की काय बोलायचं काम नाही. म्हणून मला ते व्हॅक्यूम क्लीनर पण आवडत नाही. त्याच्यापेक्षा हाताने भरभरं झाडलं, भरभरं पुसलं की झालं, मला हे आवडते. म्हणून मी व्हॅक्यूम क्लीनरवर किंवा कोणत्या इलेक्ट्रिक मशीनवर जोर देत नाही. माझ्याकडे कपड्याची मशीनसुद्धा आहे, परंतु मी कपड्याची मशीन फक्त कपडे सुकवायला वापरते. व्हॅक्यूम क्लीनर आहे, परंतु मी कधीही व्हॅक्यूम छोटंवाला आहे, परंतु मी त्याने कधीच साफसफाई करत नाही, एखाद्या वेळेसच वापरते ते. तर असो, सगळे कामं मी हातानंच करते. तर आता सगळे कामं झाले होते, तर फक्त आंघोळ बाकी होती माझी, तर आंघोळ करून घेतली. आता देवपूजा बाकी आहे आणि स्वयंपाक बाकी आहे. तर पहिले मी मसाला भात बनवून घेणार. मसाले भात शिजेपर्यंत देवपूजा होऊन जाते माझी मग, आणि देवपूजा झाल्यानंतर मग जेवण करते. तर अशा प्रकारे पूर्ण आजचे माझे कामं झाले आहे.
मी जेव्हा झाडझूड मारत होते तेव्हाच दूधवाला आला आणि दूध घेतलं मी आणि गॅसवर ठेवलं, तरी गॅस कमीच होता, पण तुम्हाला काही आठवण आलीच नाही आणि दूध थोडं उतू गेलंच गेलं. तर आणि दूध कधीही गरम केल्यानंतर ते थोडा वेळ बाहेरच ठेवायचं, कारण त्यावर ते साय छान येते. पहिले बाहेर साय येऊ द्यायची, त्यानंतर मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं.
झाडझूड, फरशा, मागचा ओटा घासला, जिथे मी भांडे घासते तिथला तो पूर्ण ओटा घासून घेतला आणि पोर्च, अशा सगळे पूर्ण कामे करेपर्यंत मला बरोबर 1.25 तास लागला. फक्त झाडझूड आणि फरशासाठी 1.25 तास लागला मला.
मसाले मी कधी पण वेळेवरच तयार करते, असे बनवून ठेवत नाही. कितीही घाई राहो, जेव्हाच्या तेव्हाच बनवायचे, जेव्हाच्या तेव्हाच वापरायचे. तर काल मी 1 किलो अद्रक आणलं होतं, तर याचं लोणचं आणि पावडर बनवून ठेवणार आहे अद्रकचा. तर लोणचं कसं करते ते पण दाखवते आणि पावडर कशी तयार करते ते पण दाखवणार आहे. पण आता त्याला पहिले पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलं आणि त्यानंतर मग छान स्वच्छ धुवून त्याचं पाणी पूर्ण निथळू देणार आणि नंतर मग ते कामाला लावणार. तर मसाला भात फोडणी घातला आणि कुकरमध्येच केला मसाला भात. तर उकळी आली होती छान. तर मग उकळी आल्यानंतर झाकण लावून दिलं, गॅस कमी करून दिला. तोपर्यंत आता देवपूजा करून घेतली. तर देवपूजा होईपर्यंत कुकर छान झालं होतं, म्हणजे मसाले भात पूर्ण शिजला होता. दह्याचा मठ्ठा बनवून घेतला आणि आता देवाला नैवेद्य ठेवला व आता मी जेवण करून घेणार आणि दुकानात जाणार. परंतु कामं
मसाला भात, धन्याची भाजी, पोळी आणि मठ्ठा. आता जेवण करते मी. या तुम्ही पण जेवण करायसाठी. आणि तर 12 वाजले आहे, दुकानात जायसाठी मला बरोबर 12:30 वाजते. तर इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.